भाजपाचे गाव चलो अभियान. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गेले दहा वर्षात भारतभर जी विकासाची गंगा आणली ती गाव चलो अभियानांतर्गत घरोघरी पोहोचून त्याबद्दल माहिती देण्याकरता आज पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथे भारतीय जनता पक्षाचे तालुका उपाध्यक्ष संजयजी किर्तने, वामनतात्या किर्तने, खरवंडीचे सरपंच प्रदीप पाटील, भाजपा अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष रशीदभाईजी तांबोळी, भाऊसाहेब सांगळे, सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन दीपक पाटील, भास्कर अंदुरे, रावसाहेब दादा अंदुरे, बाळासाहेब जायभाये, प्रकाश कटारिया, श्रीकांत महाजन, संजय व्यवहारे, बाबासाहेब बोर्डे, बाबासाहेब सूर्यवंशी.
भारतीय जनता पार्टी व दिल्ली सरकारने नियोजितप्रमाणे घर घर मोदी पोहोचाय अभियान पोहोचायचे काम जे चार फेब्रुवारीपासून सुरू केलेलं आहे, तर ते सर्व गावागावात लोकांच्या घरापर्यंत सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी समक्ष हजर राहून लोकांच्या गाठीभेटी घेऊन पोहोचत मोदींनी जे योजना राबवलेल्या आहेत गोरगरिबासाठी, तर सर्व योजनेची माहिती घरोघरी पोहोच करण्याचं काम चालू आहे.
आपण पाहत आहात Indian news twenty four. Indian news twenty फोरसाठी कॅमेरामन विकास व्यवहारेसह अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे.
सरकार दिल्ली यांनी गाव चलो अभियान चालू केलेलं आहे चार फेब्रुवारीपासून आणि त्यांनी दहा वर्षात काय केलंय ते सगळं सांगितलेलं आहे आणि घरोघर जाईन सगळ्यांना समजून सांगायचंय काय योजना आहेत, काय आहे, कोण कोणी तुम्ही घेतल्या न घेतल्या सगळी माहिती दिली जाईल.
गाव चलो घर चलो अभियानच्या दरम्यान आपण खरवंडी गावात आज फिरत आहेत, तर इथं उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक जणाला आम्ही मोदीजींनी केलेलं कार्य समजून सांगत होतो, पण जनता अ, सुज्ञ आहे, तेच आम्हाला मोदी मोदीजींबद्दल त्यांनी केलेल्या कार्याबद्दल अजून उत्साहित करताय आणि अ, अनेक मा- अनेक घरी जाण्यासाठी आम्हाला उत्साह मिळतो.
मार्गदर्शन
अंतर्गत जे मोदी साहेबांनी चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दरम्यान प्रत्येक घरोघरी जाऊन जे आज मोदी साहेबांनी जो अ, योजना तयार केल्या दिल्या, घरकुल योजना असेल, पी एम किसानची असेल, जे शेतकऱ्यापर्यंत योजना दिल्या त्या प्रत्यक्ष जाऊन समक्ष विचार विचारणा केली. त्याबद्दल प्रत्येकाने स्वखुशीने आ- अ, घरी जो जे ज्या घरी गेलो त्यांनी स्वखुशीने आम्हाला प्रतिसाद दिला. आ- त्याच्याबद्दल आम्ही सर्व अ, भाजप कार्यकर्ते, ग्रामस्थ आम्ही आभार मानतो.
अभियानांतर्गत आम्ही सगळ्या गावामध्ये फेरी काढली आणि सगळ्याला जे जागृत असतील, नाही जागृत असतील, त्यांच्या कानावर घालण्याचे काम आम्ही पोहोच करीत आहोत.
चलो अभिमान याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते आम्ही मिळून सगळे एक प्रत्येक घराघरामध्ये जाऊन सगळ्याला मोदी सरकारबद्दल सगळं सांगणार आहे. त्याबद्दल सगळ्या गावकरी मिळून आम्ही प्रत्येक घराचा एकही घर न सोडता सगळ्या घरामध्ये जाणार आहे. सगळे कार्यकर्ते अजून प्रतिसाद देणार आहेत. आम्ही प्रत्येकाला.
आज आपण खरवंडी कासार या शहरात आहोत आणि हे माझ्या समोर जमलेले सर्व भाजपचे तालुक्यातील पदाधिकारी आहेत, काही जिल्ह्यातील पदाधिकारी आहेत आणि मोदी साहेबांना जो गेल्या दहा ते वीस वर्षात भारताचा कायापालट केला आहे आणि त्याच्याबद्दल आज आत्मीयतेने हे प्रत्येकाला सांगतायत मोदीजींनी काय कार्य केलं आणि काय करायचं राहिलेलं आहे. तर याबद्दल आज गाव चलो घर चलो अभियान भाजपतर्फे मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. कॅमेरामन विकास व्यवहारेसह मी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे.